हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर झालं का नाही सगळ्या भावा बहिणींचं जेवण, चहा, नाश्ता? तुमच्या पूनम ताईला आता काय बिझनेसच्या नादात रातभर झोप नाही. तर भावा बहिणींनो, आज आपल्या पार्सलांची सगळ्या पॅकिंग केलेली आहे, तयारी झाली फुल. आणि अजून एक आनंदाची बातमी आहे तुम्हाला की आपण जी ब्लाऊज पीस आणलं होतं, ब्लाऊज पीस आणलं होतं, ती काय होतं माझ्या डोक्यात तुमच्या दाजींना असं इकाय लावायचं डोक्यात होतं, पण ती काय झालं ना की तुमच्या दाजींना पण टाइम नाही, मिरच्या ही निसण्यातून भेटला, मिरच्या ही निसाव्या लागतात ना. आणि ही आपला बिझनेस चालू आहे, कुरिअर पॅकिंग केली ती मी रात्री, आज कुरिअर पाठवून द्यायच्यात आपली ही, तर कुरिअर बी दाखवती. आणि ह्याच्यात ब्लाऊज पीस पण ऑर्डर आलेले आहेत ब्लाऊज पीसाच्या. तर आता परत ब्लाऊज पीस तुम्हाला सांगते मी, बरंच ब्लाऊज पीस पॅकिंग केलेलं आहे. तर ब्लाऊज पीस कशा पद्धतीने आणलेलं आहे तर ती बी दाखवते तुम्हाला. तर भारी असं ब्लाऊज पीस होतं, पण इकायलाच टाइम नाही भेटला ना ती. तर दाखवते तुम्हाला ब्लाऊज पीस. हो का, आता ह्यातलं अजून ब्लाऊज पीस टाकायच्यात आहे त्याच्यात. हे का ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवायलाच टाइमच नाही ना मला भेटला भाऊ बहिणींनो. मी दाखवण दाखवण म्हणलं पण दाखवायला टाइमच नाही भेटला. आणि हे काय कुरिअर ह्याच्यावर एक नाव टाकायचं राहिलंय, आणि बाकीची कुरिअर तुम्हाला सांगते इथं पॅकिंग केले ती दिसते का. ही आज जाणार आहे इथं कुरिअर, ही आज पोच करायची ती या. तर आता आपला मसाला पण संपलाय, त्याच्यामुळं मसाला पण भाजायची तयारी आज करायची तुमच्या पूनम ताईला. आणि सांडगे पण संपलेले आहेत, तर सांडगे पण करायची तयारी करायची. आणि ऑर्डर पण भरपूर आलेले आहेत ते परत. तर आता ही जी येणाऱ्या ऑर्डर आहेत ना त्या पुढच्या टप्प्यात आपण पॅकिंग करणार त्याची. आता त्यांच्या काय झालंय, मसाल्याच्या सांडग्याच्या ऑर्डर असल्यामुळं मसाला संपलेला आहे ना, त्याच्यामुळं सांडगं पण काय अर्धा किलो राहिले तयार. तर सांडगं मसाला करावा लागल आणि तिथून पुढं त्या ऑर्डर पॅक कराव्या लागतेल्या. तर आता चटण्या उपलब्ध केल्या तर मसाला संपला. आता महाग मसाला होता तर चटण्या नव्हत्या, तर आता चटण्या उपलब्ध केलेल्या आहेत. कारळा चटणी, जवस चटणी, शेंगदाणा चटणी, राहिलं साहिलं मिरची पावडर पण भेटल, मिरची पावडर. आणि तुम्हाला सांगती आपला गावाकडचा गावरान मसाला झणझणीत चणचणीत, कोणची पण कालवण करा, मटणाचा असू द्या, माशाचा असू द्या, अंड्याचा असू द्या, कोणतं पण शाकाहारी असू द्या, मांसाहारी असू द्या, कालवण मात्र झणझणीत चणचणीत एकच नंबर असं कालवण होणार. आणि मसाला नादच खुळा असा मसाला तुमच्या पूनमताईने गावाकडच्या गावरान पद्धतीनं बनवलेला आहे. आणि गावाकडची चव आणि त्याच्यात सगळं मटेरियल आपण गावरान म्हणजे गाव गावरान पद्धतीनंच वापरतो, त्याच्यामुळे त्याची टेस्ट अजून पण दुप्पट होती. तर खाताना एकदम मजा वाटली पाहिजे माणसाला असं. तर चला ब्लाऊज पीस आता मला पॅकिंग करायच्या. तर ब्लाऊज पीस म्हणलं इकायच्या आधी म्हणजे पाठवायच्या आधी भावा बहिणींची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती, पूनमताई आम्हाला ब्लाऊज पीस दाखवा, ब्लाऊज पीस दाखवा, कसे आणल्यात कसे आणल्यात. तर मला काय दाखवायलाच नाही झालं भावा बहिणीनं, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते. कारण की आता त्याच्या ऑर्डर यायला लागल्यात आणि परत त्याची जर पाठवलं तर मग मी परत माझ्यापाशी तुम्हाला दाखवाय नाही तर तर ब्लाऊज पीस दाखवते तुम्हाला. हो का, आता ह्यातलं हिरवं, ही हिरवा कलर आहे ना, ह्यो ऑर्डर मध्ये जाणार आहे. दोन हिरवा कलर हो का तुम्हाला दाखवते मी आता मागच्या कॅमेऱ्याने असं ठेवून ठेवून दाखवते नीटनाटकं. तर हो का ह्यो हिरवा कलर आता रात्री एवढं काही दिसत नव्हतं अंधारात ना, आता दिसतंय चांगलं. लाल कलर, चॉकलेटी कलर, जांभळा, निळा, काळा ऑर्डरला गेलेला आहे आपला आता सगळा. काळा एकच राहिलाय आता. ह्यो काळा, ह्यो का ह्यो काळा, एवढंच कलर येतं ह्याच्यात. हे ब्लाऊज पीस अजून दुसऱ्या पद्धतीचं पण दाखवते तुम्हाला ब्लाऊज पीस. कलर तेवढंच येतं त्याच्यात. दुसरं पण दाखवते ब्लाऊज पीस. दुसरे येतं ती साध्या डिझाईनचं येतं, ती पण दाखवती. तर हो का इकडं कुरिअर पॅकिंग झालेली आहे ते. काय आज ह्याचं पार्सल पाठवायचं आहे आपल्याला, ह्या कुरिअरांचं पार्सल आज पाठवायचं आपल्याला. तर ही मोठी मोठी पॅकिंग आहे इथं ना, चटण्या, मसाला, सांडगे. दुसरं ब्लाऊज पीस दाखवते तुम्हाला. आणून ठेवल्या तर मी, पण तुम्हाला सांगते सवडच भेटा ना विकाय जाय तुमच्या दाजींला, त्याच्यामुळं ती तसंच राहिलं आणि तुम्हाला पण दाखवलं नाही तर मी दाखवलं नाही तर ना तुम्हाला पण दाखवायला टाइमच नाही भेटला मला. दुसरं पण दाखवते तुम्हाला.
आज कुरिअर ही पॅकी पाठवली ना की दुसऱ्या कुरिअरची तयारी करायची आपल्याला. आणि आता ही ऑनलाईन पीस जाणार आहे तर भावा बहिणींना. आता ही हिथं इकरीच हिथंच ही काय आणलं होतं मी, कारण की ऑनलाईन पाठवायला परवडत नाहीत ही पीस. पण चला आता ऑनलाईनच जाणार आहे. तर मागल्या मागावल्या तर भावा बहिणी बहिणींनी तर नाही कसं म्हणायचं नाही का, त्याच्यामुळं म्हणलं जाऊन द्या. ही ब्लाऊज पीस हो का. तर कुणाला पाहिजे असेल तर सांगा तुम्ही पण, तुमच्या ऑर्डर बरोबर पाठवल्या जाईल. ह्या पिसाची किंमत आहे एकशे साठ रुपये आणि ह्या पिसाची किंमत आहे एकशे चाळीस रुपये. ही एकशे साठ आणि ही एकशे चाळीस. हो का. तर असे ब्लाऊज पीस आहेत, कसे वाटते सांगा. आता ह्यातलं ह्यातला हिरवा कलर दोन आता अजून पॅकिंग करायच्यात मला. हे काय ह्याच्यात मी पॅकिंग केले तर आधी ब्लाऊज पीस दिसतात का इथं, ब्लाऊज पीस आणि काय त्यांचे मसाले फिसाले होते ती. तर कसे येतं ब्लाऊज पीस. तर सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आपला काय ब्लाऊजचा पण काय म्हणतात ब्लाऊजला पण ऑर्डर आपल्या ऑनलाईनच आलेली आहे. आता माझ्या डोक्यात काय होतं माहितीये का, की तुमच्या दाजीला आहे ना इकाय लावायचं होतं मला, पण ती काय झालं की टाइम न भेटल्यामुळं ब्लाऊज पिसाकडे लक्षच नाही दिलं मी. म्हणजे आणून तसंच ठेवल्यात आहे, म्हणलं चट इकता येतील. आणि तसं बी माझा शिलाई मशीनचा धंदा आहे, म्हणलं चट इकता येतील. पण आता काय झालं, मी बायकांचं ब्लाऊज पण अजून शिवलेलं नाही, तर बरंच असं ब्लाऊज शिवायचं पडलेलं आहे. तर चला अजून ऑर्डर आहे आपल्याला पॅकिंग करायच्या भाऊ बहिणीनं. आता सांडगं ही आपल्याला संपलेलं आहे, तर त्याच्यामुळं करावं लागतं सांडगं. परत मिरची पण भाजावी लागणार आहे मसाल्यासाठी. आणि पुढचं पुढच्या म्हणजे पार्सल पाठवायसाठी आपल्याला तयारी करावी लागणार आहे. तर आता ही कुरिअर तर जातील, आज आपण टाकून देणार आहे. तर चार पाच दिवसात ऑर्डर पोच होतील ज्याच्या त्याच्या. तीन ते चार ते म्हणजे तीन ते चार दिवसात ऑर्डर पोच होते ते.
तर फटाफट ऑर्डर टाका. शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. दुसरा नंबर अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. दोन नंबर आहे तर तुम्हाला दिलेलं ऑर्डरसाठी. तर हो का अजून ब्लाऊज पीस आहे तर इकडं, हे काय काढत नाही मी आता, मला लय दाखवायला म्हणजे वेळ नाही भाऊ बहिणीनो, मला आवरून तालुक्याला पण जावं लागेल एखाद्या वेळेस. सांडग्याचं मटेरियल आणायचंय आणि मटेरियल जसं जसं लागल तसंच मी घेऊन येते. दहा पाच रुपये जास्त कमी का जाईनात, पण जसं जसं लागल तसंच घेऊन येते. त्याच्यामुळं एकट्या मटेरियल नाही उचलत भाऊ बहिणींनो, म्हणजे <clears throat> जसं आपल्याला ही होईल ना, काय म्हणतात लागल तसंच मी आणते मटेरियल. आणि एकट्या मटेरियल उचलन मी, पण आताच नाही, मला अजून हाताखाली माणसं लागतील करायला तेवढं. तर माझी आवरायची तयारी बरं का चाललेली आहे आता. हे ब्लाऊज पीस आता ठेवून देते मी. हे काय दिसतात का, म्हणजे उरकून आपल्याला तालुक्याला ही पार्सल पोच करायसाठी जायचं आहे. आणि पार्सल पोच झाल्यानंतर मग पुढच्या ऑर्डरची तयारी करायची आपल्याला. तर सगळ्या भावा बहिणींचं मनापासून धन्यवाद की एवढ्या भरभरून शुभेच्छा दिल्या तुमच्या पूनम ताईला नवीन बिझनेससाठी. तर तुमचं खरंच मनापासून सगळ्यांचं मनामनापासून धन्यवाद की तुम्ही एवढं भरभरून प्रेम देऊन शुभेच्छा दिल्या तुमच्या पूनम ताईला नवीन बिझनेससाठी. मी तुमची आभारी आभारी आहे की तुमचं खरंच म्हणजे मला काय टायमाला एवढं भावा बहिणींचं प्रेम बघून एवढं भारी वाटतं ना, लय भारी वाटतं. मग मला वाटतं की बाबा हाय आपल्याला पण कुणीतरी हाय. त्याच्यामुळं भावा बहिणीनं मग कवा मला आहे ना म्हणजे कुठल्या गोष्टीचं कधी मग दुःख नाही होत की कधी मला असं जर प्रेमाची माणसं भेटली ना की मग मला जीवाला लय बरे वाटतं, भारी वाटतं. आणि आपला मसाला आता तयार होणार आहे, तर पुढच्या ऑर्डरसाठी फटाफट ऑर्डर टाका. पुढच्या पुढच्या पार्सलमध्ये तुमचा नंबर लागला पाहिजे. पुढचे पार्सल तुमच्या नावाने लेबल चिटकलं पाहिजे. तर फटाफट ऑर्डर टाका. अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. तर आता कुर कुरडयासाठी पण मला भरपूर ऑर्डर येतात, पण काय करावं भाऊ बहिणीनं, कुरडयाला आहे ना मला टाइमच भेटेना ह्याच्यात ह्याच्यातून कुरडया करायला. त्याचा पण लय घाण असतो कुरडयांचा. कुरडया करणं पण एवढं सोपं काम नाही ना, त्याचा पण लय चिकट काम असतं आणि ते आपल्याला उरकलं पाहिजे. त्याच्यामुळं मी कुरडयाचं काय अजून एवढं डोक्यात घेत नाही.
त्याच्यामुळं मी कुरडया उपलब्ध ठेवा ना आपल्या बिझनेसमध्ये. पण जर अवेलेबल झालं तर मी नक्की तुमच्यासाठी प्रयत्न करेन. आता काय बहिणी मला लोणचं पण मागत्यात, एक ताई मला लोणचं म्हणजे मन विचारत होत्या लोणचं मिळेल का, तर आता सध्या तर कैऱ्या नाही तर आलेल्या. तर जर पाहिजे असेल म्हणजे ऑर्डर प्रमाणे मी लो जमलं तर लोणचं पण देईन बनवून. आता ज्या भावा बहिणींना पाहिजे त्यांना बनवून देईन, त्यात काय एवढं होऊन द्या. थोडा झाला तर तुमच्या पूनम ताईला त्रास. लोणच्याचं मला मटेरियल आणावं लागल, गावाकडचं गावरान पद्धतीनं लोणचं बनवून खायला एकच नंबर हिरवं लोणचं, लाल नाही खायचं लोणचं, हिरवं लोणचं खायचं. आता मी विकतच आणून खाते भाऊ बहिणीनो, कारण की मला बी लय महाग कुठं नसतात, काम असतात व शिलाई मशीनची ह्याची. आता मी शिलाई मशीनच्या कामाला मला आहे ना वेळच नाही मिळाला, बऱ्याच दिवस झालं शिलाई मशीनवर बसायला आठ दिवस झालं. पण आता आमच्या गावाकडल्या यात्रा आल्या ते मग बायकांना जंपर पण शिवून द्यावे लागतील. तर मला आता ही मसाला ही भाजून मसाला करून टाइम काढून ब्लाऊजवर बसावं लागेल, मला ब्लाऊज शिवावं लागतील बायकांचं. कारण की जशा तुमच्या ऑर्डरी मला महत्वाच्या आहेत ना तशाच मला आपल्या गावाकडल्या बायकांच्या पण ऑर्डरी महत्वाच्या आहेत, त्यांना ब्लाऊज पाहिजेत सणासुदीला घालायला. तर चला मग टाका फटाफट ऑर्डरी. नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी, दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. मसाला गावाकडचा गावरान मसाला ऑर्डर करण्यासाठी आणि उपलब्ध वस्तू गावाकडचा गावरान मसाला, सांडगे, जवस चटणी, शेंगदाणा चटणी, कारळा चटणी आणि आता मिरची पावडर पण बनवलेली आहे. तर फटाफट ऑर्डर टाकायला विसरू नका. चला मग भाऊ बहिणीनं घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. चहा नाही पिली अजून, चहा पिती रात्री बाय एक दोन वाजेपर्यंत जाग होतो तुमचं दाजीन मी. ही उद्याच्याला पार्सल पोच करायची, त्याच्यामुळं ही काही पार्सल पोच करायसाठी जागरण करावं लागतं ना, त्याचं पत्तं ही व्यवस्थित टाकावं लागतं त्याच्यामुळं तुमचं दाजी. आणि बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की दाजी काय काम करत नाही, तर भाऊ बहिणींनो आता जी चालू काम आहे <coughs> चालू काम आहे ना आपलं, तुमचं दाजींची पण तेवढीच मेहनत आहे बरं का. <coughs> तुमचं दाजी पण तुमच्या पूनमताईला लय साथ देऊ लागत्यात, तर तसं काय कोणी म्हणू नका दाजी काय काम करत नाही, दाजी पण भरपूर काम करतात आणि दाजींना पण झोप नाही रात्रंदिवस, दाजी पण तुमच्या पूनमताईला पुरेपूर साथ देते. तर नवरा साथ देतोय हीच तुमच्या पूनमताईसाठी मोठी गोष्ट आहे. चला तर मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.